तर तुम्ही बघू शकता, आता 4:45 वाजले होते. मी लवकर उठले कारण पाणी भरण्यासाठी. काल आम्हाला पाणी लवकर गेलं होतं आणि शनिवारी पाणी येणार नसल्यामुळे मी आज सगळं पाणी भरून घेतलं. पिण्यासाठी, वापरण्यासाठी स्वच्छ हंड्या घासून घेतला, भांडं आणि दोन भांडे पिण्यासाठी भरून ठेवले. इकडे बघू शकता, माझे काल पाणी गेल्यामुळं कालचे पण भांडे होते तसेच आणि रात्रीचे पण तसेच होते जेवण केलेले आणि ते. पाणी चालू होतं म्हणून मी लगेच भांडे घासायला घेतले. सगळे भांडे घासून घेतले, स्वच्छ धुवून घेतले आणि टोपल्यात ठेवून दिले. मला किचन ओटा स्वच्छ करायचा होता म्हणून मी टोपलं खाली ठेवलं आणि छान असा किचन ओटा आणि स्टाईल फरशी धुवून घेतली. बघू शकता, अशा प्रकारे छान स्वच्छ केलं. मी इकडं ब्रश करत होते आणि इकडं त्यांनी पोहे बनवले होते छान असे. चहा आणि पोह्याचा नाश्ता तयार होता. मी लगेच स्वयंपाकाची तयारी केली. मटर फ्लावरची भाजी बनवली आणि पोळ्या बनवून घेतल्या त्या. मोबाईल बघायच्या नादात तिकडं भाजी बुडायला लागली होती माझी. बघू शकता, कढई किती खराब झाली होती. मग पाणी टाकून 15-20 मिनटं भिजू दिली आणि छान स्वच्छ असं लगेच घासून घेतली. तर बघू शकता, आपली कढई किती स्वच्छ निघली. इकडं कपडे इस्त्री करायला घेतले होते, मी कपडे इस्त्री करून घेतले. मग आम्हाला आज बाहेर जायचं होतं महिलांना सगळ्यांना, तर छान अशी स्वतःची तयारी करून घेतली. मी ब्लॅक ड्रेस घातला होता. इकडं मुलीची तयारी करून घेतली माझ्या देविकाची. आम्ही निघालो होतो. मी मुलींना घेऊन अगोदर आले, नंतर त्या सगळ्या आल्या होत्या. मग आम्ही रिक्षाने आलो अष्टक फॅमिली रेस्टॉरंटमध्ये. बघू शकता किती छान हॉटेल आहे. मग तिथं आम्ही पावभाजी खाल्ली, खूप एन्जॉय मस्ती केली, मग फोटो काढले. मग येता वेळेस आम्ही बळीराजा मंदिरात गेलो. मग तिथून दर्शन घरी आलो. मग आल्यावर माझं खूप डोकं दुखू लागलं. मग मी इकडं चहा बनवायला घेतला. दूध गरम केलं, चहा पावडर टाकलं, साखर टाकली, अद्रकीचा तुकडा टाकला, चहा मसाला टाकला, छान असं उकळून घेतलं. तिकडं खुशी रडत होती, तोपर्यंत तिकडं चहा सगळं सांडून गेला. मग मी खुशीला आणलं, तिला दूध चहा दिला आणि मी चहा घेतला. ती रडू लागली, तिला अजून दूध चहा पाहिजे होता. मग देविका उठली होती, तर मी त्यांच्यासाठी छान असे आप्पे बनवले आणि आप्पे आवडीने खाल्ले. त्यांना खूप आवडतात. त्यांना रोज जरी आप्पे असले तरी कंटाळा येणार नाही. त्यांची मस्ती चालू होती इकडं खाण्यासाठी. मग भाजीपाला आला होता, तर मी कांद्याची पात आणि कोथिंबीर घेतली. रात्रीच्या जेवणाची तयारी केली. छान असं वरण बनवलं. इकडं पोळ्या बनवून घेतल्या होत्या. मग दिवाबत्ती केली, जेवणं केली. आमचा आजचा दिवस इथं संपला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट करा. Bye bye.